हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. म्हणजे 25 जुलैपासून shravan महिन्याला सुरुवात झाली आहे. shravan महिना अतिशय पवित्र मानला गेला आहे आणि या महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. म्हणजे कार्तिक महिन्यापर्यंत चातुर्मास असतो. तर चातुर्मासात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि पूर्ण सृष्टीचा भार ते भगवान शंकरांवर सोपून जात असतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की shravan महिन्यात भगवान शंकर हे पृथ्वी तलावर येत असतात. पृथ्वी तलावर आल्यानंतर ते पूर्ण सृष्टीचा भार सांभाळत असतात आणि सगळीकडे त्यांचं लक्ष असतं. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त त्यांची सेवा म्हणजे त्यांचं तत्व इथे आल्यावर जागृत होत असतं आपल्या पृथ्वीवर. त्यामुळे आपल्याला भगवान शिवांची या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवा केली तर त्याचं फळ मिळतंच मिळतं. आणि shravan महिन्यात जी काही आपण व्रत, वैकल्य, सेवा करतो त्याचं फळ आपल्याला 100% मिळतं, त्याचा पुण्याचा संचय होत असतो. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान शंकरांच्या सेवा करायची आहे. पण आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, खास करून महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे सोमवारी, आता shravan महिन्यात 4 सोमवार येत आहेत, तर आपल्याला त्या चारही shravan सोमवारमध्ये केस धुवायचे की धुवू नये. एक स्तोत्र आहे भगवान शिवांचं, म्हणजे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. त्या स्तोत्राचं आपल्याला या संपूर्ण shravan महिन्यात पठण करायचं आहे, किंवा जर शक्य नसेल तर प्रत्येक shravan सोमवारी आपण या स्तोत्राचं पठण करू शकतो. तर कोणतं ते स्तोत्र आहे आणि सोमवारी केस धुवावे की धुवू नये याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे जे नवनवीन व्हिडिओ येतात ते तुम्हाला बघायला मिळतील. कारण माझा व्हिडिओचा एक म्हणजे टायमिंग फिक्स नाही आहे, मी कधी दुपारी टाकते कधी सायंकाळी टाकते. त्यामुळे तुम्ही नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे जे व्हिडिओ येतील ते तुमचे मिस होणार नाही, तुमचे बघितले जातील. तर आपण ज्या महिन्याची वाट बघत होतो shravan महिना, तो आता आला आहे आणि आपल्याला आपल्या भगवान शंकरांची, महादेवांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जो सेवा करतो त्याला फळ हे मिळतंच मिळतं. आणि भगवान शंकर जेव्हा आपण त्यांची सेवा करतो, बघा आपण कसं असतं, आपल्याला भरपूर गोष्टी हव्या असतात, आपल्याला आपण संसार करत आहोत, आपल्याला दुःखांचा सामना करावाच लागणार आहे आणि आपल्याला भोग हे येणार म्हणजे येणारच आहे. भोग आपल्या वाटेला येतातच, परंतु ते भोग संपवण्यासाठी हा महिना आहे. म्हणजे मागच्या जन्माचे भोग किंवा ह्या जन्माचे काही भोग असतील तर ते जर संपवायचे असतील तर आपल्याला या महिन्यात जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची आहे.
तर सेवा काय काय करायच्या त्यावर व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही म्हणणार ताई तू तर सेवा सांगितलेली आहे भगवान शंकरांची, ती आम्ही करणार आहोत. परंतु कसं असतं प्रत्येक जणांना, म्हणजे आता मी सेवा भरपूर सांगितली आहे, भरपूर व्हिडिओ झालेले आहेत आपले shravan महिन्याचे, पण कसं असतं प्रत्येकाला वेळ, कोणाला कमी वेळ मिळतो कोणाला जास्त. आता काही जण जॉब करतात, काहींचे मुलं लहान असतात, तर प्रत्येकाला काहींना कमी वेळ मिळतो, काहींना थोडा जास्त मिळतो, काहींना भरपूर वेळ मिळतो की मी बऱ्याच सेवा करू शकते, असंही होतं. तर त्यामुळे मी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ देत असते, वेगवेगळ्या सेवा देत असतात. तर तुमच्या टायमिंगनुसार आणि जी सेवा तुम्हाला सोपी वाटेल ती सेवा तुम्ही करू शकता. म्हणून मी इतके सारे व्हिडिओ करते की म्हणजे तुम्ही त्या सेवेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती तुम्ही करू शकता. वेळ असेल तर तुम्ही सगळ्या सेवा करू शकता. तर व्हिडिओ करणं माझं काम आहे आणि सेवा करणं सुद्धा तुमचं आणि माझं आपलं सगळ्यांचं काम आहे. म्हणून जी शक्य होईल तुम्हाला ती सेवा करा आणि प्रत्येक व्हिडिओ बघत चला. आता shravan महिन्याचे इतके सुंदर सुंदर व्हिडिओ येणार आहेत, आता हा आलाय, अजून आपले व्हिडिओ येणार आहेत, तर प्रत्येकाने ते व्हिडिओ बघा आणि सेवा करायला विसरू नका. तर आता सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आता shravan somvar येत आहे, तर आता shravan somvari केस धुवावे की धुवू नये? महिलांनी किंवा पुरुषांनी किंवा मुलांनी, सगळ्यांसाठी हा नियम लागू होतो. आता बघा कसं असतं, shravan somvar किंवा इतर सोमवार येतात, दर सोमवारी जे लोक उपवास करतात, म्हणजे आपण जर उपवास करत आहोत तर आपण केस धुवू शकत नाही. पण एरवी जे सोमवार येतात तर त्या सोमवारी जे उपवास करत नाही ते केस धुवू शकतात. परंतु shravan महिन्यात जे 4 सोमवार येतात त्यात आपल्याला उपवास करायचा असतो, म्हणून या श्रावणी सोमवारमध्ये केस धुवायचे नाही, कोणीही धुवायचे नाही. मग ते मुलं असो, पुरुष असो, स्त्रिया असो किंवा वयस्कर मंडळी असो. मग तुम्ही shravan somvar करा किंवा नका करू, म्हणजे तुम्ही उपवास करणार किंवा नाही करणार तरी सुद्धा shravan सोमवारमध्ये केस धुवायचे नाही असं म्हटलं जातं. म्हणजे शिवपुराणात असं सांगितलं गेलंय की shravan महिन्यातल्या सोमवारी जर केस धुतले तर त्यामुळे आपल्याला आर्थिक अडचणी येतात, म्हणजे पैशांचे आपल्याला प्रॉब्लेम येतात असं म्हटलं जातं. तर त्यामुळे आणि धनहानी होते आपले, त्यामुळे shravan महिन्यात म्हणजे श्रावणातल्या चारही सोमवारी केस धुवू नका. आणि भगवान शंकरांचं कोणतं स्तोत्र आहे ते आपल्याला कसं पठण करायचं ते मी तुम्हाला सांगते. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र अतिशय भगवान शंकरांचं खूप प्रभावशाली स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. प्रत्येकाच्या घरात नित्यसेवा ग्रंथ असावा. तुम्ही त्यातल्या सेवा कोणत्या करणार कोणत्या नाही करणार ते तुमच्यावर आहे, परंतु नित्यसेवाचं पुस्तक हे प्रत्येकाच्या घरात असायलाच पाहिजे. नसेल तर तुम्ही आत्ताच घेऊन या. आणि त्यातल्या म्हणजे आता नित्यसेवाचं पुस्तकांना बऱ्याच जणांच्या मनात असं होतं की ताई ते पुस्तकांना आता आम्हाला एवढ्या सेवा करायच्या का, मी आम्हाला वेळ मिळेल का?
नसेल वेळ नका करू, त्यातली एखादी तरी सेवा करा, परंतु ते जे पुस्तक आहे ते आपल्या घरात असायलाच हवं. अगदी म्हणजे अतिशय पवित्र ग्रंथ आहे तो, त्याच्यात इतक्या सुंदर सुंदर सेवा दिलेल्या आहेत. म्हणजे तो ग्रंथ जर तुम्ही तुमच्या घरी आणला, त्यातल्या सेवा सुरू केल्या, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायची सुद्धा गरज पडणार नाही. इतका पवित्र आणि इतका सुंदर ग्रंथ आहे. तर तो ग्रंथ तुम्ही नक्की आणा, तो ग्रंथ तुमच्या घरी असायलाच हवा. तर त्यातच हे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र दिलेलं आहे. आता हे स्तोत्र तुम्हाला जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही आज व्हिडिओ बघितला, उद्या ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ माझा बघणार त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही संपूर्ण shravan महिना याचं पठण करू शकता. एक वेळा, फक्त एक वेळा तुम्हाला याचं पठण करायचं. एक वेळा पठण करायला फक्त तुम्हाला 10 ते 15 मिनिटं लागणार आहे आणि तुमचा स्पीड जर फास्ट असेल तर तुम्ही 5 मिनिटात याचं पठण करू शकता. तर काय मी तुम्हाला काही जास्त सांगितलं नाही, अशा पद्धतीने करू शकता. म्हणजे असं काही नाही की म्हणजे आजपासूनच तुम्हाला सुरुवात करायची. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघणार, अगदी म्हणजे shravan महिन्याला फक्त 10 दिवस राहिले किंवा 15 दिवस राहिले संपायला, तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि आता तुम्हाला वेळ मिळाला नाही महिनाभर करायला, तर तुम्ही प्रत्येक shravan somvar याचं एक वेळा पठण करू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल. म्हणजे तुम्ही shravan महिन्यात कितीही दिवस हे पठण करा किंवा संपूर्ण shravan महिना करा, इतके सुंदर तुम्हाला अनुभव येणार आहे. मी ही सेवा स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते, तुमच्यासोबत मी शेअर करते. याचे अनुभव मी स्वतः म्हणजे बघितलेले आहेत. मी जी सेवा करत असते तीच मी तुम्हाला देत असते. म्हणून म्हणजे माझा तो अट्टहास असतो की म्हणजे मी जी सेवा करते तर त्यामुळे मला म्हणजे खूप म्हणजे आतून समाधान वाटतं. खरं तर म्हणजे काही गोष्ट आपल्याला मिळेल म्हणून सेवा कधी करू नये. मनाला समाधान वाटणं खूप हे असतं, म्हणजे आपल्या मनाला समाधान वाटायला पाहिजे, शांत वाटायला पाहिजे. म्हणजे मला हे स्तोत्र मी जेव्हा पठण करते shravan महिन्यात तर मला खूप छान वाटतं. म्हणून मी तुम्हाला माझा अट्टहास आहे की तुम्ही या स्तोत्राचं पठण करावं, बाकी काही नाही. आणि बघा, सेवा केलेली कधीही वाया जात नाही. ती आपल्या जसं पैसा बँकेत आपला जमा होत असतो, आपण जेव्हा बँकेत पैसा जमा करतो तर ते पैसा आपला जमा होत असतो, त्याचा संचय होत असतो. तर तशाच पद्धतीने जेव्हा आपण एखादी सेवा करतो तर ती आपल्या खात्यात जमा होत असते, म्हणजे ती महादेवांच्या खात्यात जमा होणार आहे. महादेव ती सेवा तुमची जमा करणार आहेत आणि कधी ना कधी जेव्हा तुम्हाला अडचण येणार आहे, अडी अडचण, तर त्यावेळेला तुम्हाला ही सेवा कामी येणार आहे आणि त्यावेळेला महादेव तुमचे दुःख संकट दूर करणार आहेत. म्हणून आपल्याला बघा सेवा करावीच लागणार आहे, सेवा केल्याशिवाय होणारच नाही. तुम्ही किती म्हणजे कष्ट करा, पैसा कमवा, कितीही मेहनत घ्या, काहीही करा, परंतु जोपर्यंत तुम्ही देवाची सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला आयुष्यात काहीही मिळणार नाही. अडचणी येतच राहणार आहेत, अडचणी या येतीलच तुम्हाला, पैशांच्या येतील किंवा घरात काहीतरी कटकटी, म्हणजे काही ना काही तुमच्या मागे इडापिडा राहणारच आहे. जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही. तर मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की म्हणजे ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि महिलांच्या मध्ये जर पिरियड्स आले, जसं मी सांगितलं की महिनाभर तुम्ही याचं पठण करू शकता.
किंवा महिलांच्या मध्ये पिरियड्स आले त्या दिवशी याचं पठण करायचं नाही. सुतक विटाळ काय आला तरी सुद्धा भरपूर दिवस तुम्हाला मिळणार आहेत. तर या स्तोत्राचं सगळ्यांनी नक्की पठण करा आणि हे स्तोत्र तुम्हाला पठण केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव येतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.